कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित असलेल्या ग्राहकांना केवळ मूळ थकबाकीची रक्कम एक रकमी किंवा 6 हप्त्यांमध्ये भरणा करून थकबाकी मुक्त आणि पुनर्वीज जोडणीची संधी महावितरण अभय योजनेतून उपलब्ध झाली आहे. संपूर्ण व्याज आणि विलंब आकार 100% माफ होणाऱ्या या योजनेत पश्चिम महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत 5538 ग्राहकांनी सहभाग नोंदवला आहे.
वीज बिलांच्या थकबाकीमुळे 31 मार्च 2024 पर्यंत कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित झालेल्या वीज ग्राहकांसाठी महावितरणनं अभय योजना जाहीर केली आहे. ही योजना 1 सप्टेंबर ते 30 नोव्हेंबरपर्यंत आहे. कृषी आणि सार्वजनिक पाणीपुरवठा योजना वगळून उर्वरित घरगुती, वाणिज्यिक, औद्योगिक आणि इतर वीज ग्राहकांसाठी ही योजना आहे. तसंच मूळ थकबाकीचा एकरकमी भरणा केल्यास त्यात लघुदाब ग्राहकांना आणखी 10% तर उच्चदाब ग्राहकांना 5% सूट मिळतीये किंवा मूळ थकबाकीची सुरुवातीला 30% रक्कम भरून उर्वरित 70% रक्कम व्याजमुक्त 6 हप्त्यात भरण्याची सोय आहे. पश्चिम महाराष्ट्रातील 6,29,083 अकृषक ग्राहकांकडे सध्या 901 कोटी 97 लाख रुपयांची एकूण थकबाकी आहे. त्यातील मूळ थकबाकीपोटी 762 कोटी 19 लाख रुपयांचा भरणा केल्यास संपूर्ण व्याज आणि विलंब आकाराचे 100% म्हणजे 139 कोटी 78 लाख रुपये माफ होणार आहेत. कायमस्वरूपी वीज पुरवठा खंडित असलेल्या या सर्व ग्राहकांनी अभय योजनेत सहभागी होऊन थकबाकी मुक्त व्हावं असं आवाहन पुणे प्रादेशिक संचालक भुजंग खंदारे यांनी केलंय. या योजनेत सहभागी होण्यासाठी महावितरणची www.mahadiscom.in ही वेबसाईट आणि मोबाईल ॲपद्वारे योजनेत सहभागी होण्याची तसंच थकबाकी भरण्याची सोय उपलब्ध आहे.